दरम्यान लाडक्या बहिणींसाठी निधी पुन्हा एकदा वळवल्याचं कळतंय, कारण तिजोरीत निधीच नाहीये. त्यामुळे सामाजिक न्याय विभागाचे 410 कोटी वळवण्यात आले आहेत. राज्याच्या तिजोरीमध्ये निधीच नसल्यानं इतर विभागांचा निधी आता वळवला जातोय. याआधी सामाजिक न्याय विभागाचे 746 कोटी दिलेत आणि आता सामाजिक न्याय विभागाच्या निधीवर पुन्हा एकदा सरकारची नजर पडली आहे. लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता द्यायचा आहे, त्यामुळे सामाजिक न्याय विभागाचा तब्बल 410 कोटींचा निधी महायुतीच्या सरकारनं वळवला आहे.
ठीक आहे, आता लाडक्या बहिणींचे पैसे दर महिन्याला देणं क्रमप्राप्त आहे. हा आमचा त्यावेळचे मुख्यमंत्री असलेले शिंदे साहेबांचा शब्द आहे आणि आता देवेंद्रजींचा पण शब्द आहे आणि आमचा सगळ्यांचाच आहे. कारण त्यावेळेला त्यांनी केलेलं काम आहे ते आम्ही म्हणजे गरज सरो आणि वैद्य मरो अशी भूमिका आमची महायुतीची नाही आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही भले काही का थोडा इकडचा तिकडं तिकडचा इकडं वळवून ते चाललेलं आहे, परंतु जो निधी ज्या ज्या खात्याला दिलेला आहे तो पण देणार, थोडा पाठीपुढं होईल.